छत्रपती संभाजीनगर जिल्हा परिषदेच्या अजंता सभागृहामध्ये विरोधी पक्षनेते आमदार अंबादास दानवे यांच्या अध्यक्षतेखाली आढावा बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. बैठकीला जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी तथा प्रशासक विकास मीना, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर सुनील भोकरे तसेच जिल्हा परिषदेचे माजी सभापती राजेंद्र राठोड हे देखील उपस्थित होते.
पर्यंत ती शाळा होती, नववीचा वर्ग सुरू झाला पाहिजे, त्याचा प्रस्ताव वेळेत आला नव्हता. मी सीओ साहेबांना कार्योत्तर मान्यता देण्यासाठी एक नाही तर दोन उर्दू शाळेचा मुद्दा आहे, नववीचा वर्ग सुरू करायचा आणि सोमवारपासून नववीचा हा वर्ग सुरू होणार आहे, तेही आदेश सीओ साहेबांनी दिलेले आहे.
पुण्याच्या ड्रग्ज प्रकरणामध्ये फडणवीसांनी राजीनामा दिला पाहिजे अशी मागणी समोर येते सध्या.
आता त्यांनी मागे म्हटलेलं आहे की एखादं कुत्रं जरी गाडी खाली आलं तर राजीनामा मागतात. आता जनाची नाही तर मनाची सगळ्या गोष्टी सगळ्यांनी ठेवल्या पाहिजे असं मला वाटतं. रोज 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 या सगळ्या गोष्टी होतात. पुण्याचं नाव बदनाम होतंय. पुणे आपली एक सांस्कृतिक राजधानी या महाराष्ट्राची, असं असताना पुण्याचं नाव अशा पद्धतीनं समोर येणं ह्या महाराष्ट्राच्यासाठी अतिशय दुर्दैवी आहे, अपमानास्पद आहे आणि म्हणून राज्य सरकारने याचे काहीतरी नैतिक जबाबदारी स्वीकारली पाहिजे.
ओके. दुसरं आहे की संजय शिरसाट आणि संजय राऊत यांच्यावरती बोचरी टीका केली आहे की राऊत तुम्हाला बांबू लावला तर बांबू लावण्यावर आला.
मला वाटतं शिरसाटांसारखी भाषा मला काही येणार नाही, परंतु संजय राऊत साहेबांनी चांगल्या पद्धतीनं या महाराष्ट्रात महाविकास आघाडी एकत्र करून तुमची चांगलं जे तुमचं स्ट्राईक रेट आहे सगळ्या तुमची महायुतीचं जे 41 होतं ते 17वर आणलेलं आहे. मला वाटतं याच्यापेक्षा जास्त बोलण्याची फार आवश्यकता नाही.
आपल्या संभाजीनगर जिल्हा परिषदेमध्ये ज्या काही बदल्या झाल्या होत्या शिक्षकांच्या, तर त्याच्यावरून काही आक्षेप निर्माण झाले या संदर्भात?
हो, परिषदेच्या शिक्षकांच्या बदल्याच्या संदर्भात विभागीय आयुक्तांनी चौकशी केलेली आहे. इथल्या काही प्रशासकीय कारणावर त्यांनी बोट ठेवलेलं आहे. मी या संदर्भात राज्य सरकारच्या शिक्षण विभागाकडे तक्रार केलेली आहे. आता इथं त्या बोलण्याचा काही प्रश्न नाही, राज्य सरकारकडेच ते बोलावं लागेल आणि येणाऱ्या अधिवेशनात मी ते बोलणार.